समाज जनता समजून घ्या, हे लय चालू आहे. ते धनगरांना आरक्षण नाही द्यायचं, मराठ्यांना नाही द्यायचं, बंजारा बांधवाला नाही द्यायचं, मुस्लिम बांधवाला नाही द्यायचं, हे लय चालू आहे. मधीच काय कोण आणलं लाडका बहीण लाडकी बहीण, आता लाडकी मेवणीची तयारी चालू आहे, आता ते बी आणणार. म्हणजे यांना फक्त सगळे लोक ते गुंतून ठेवायचे, तवर आचारसंहिता लागणार, तवर निवडणूक येणार, लोक लाईनीतच खुश. आणि एकदा हे झालं की बंद पडणार. इथून मागचे किती बंद पडलेत, किती जणांना माता मावल्यांना पगार उशिरा येतात, कित्येक तरी रोजगार हमीचे कित्येक तरी लोकांना पैसे उशिरा येतात. काही काहीचे धरणात गेलेले पैसे आणखीन मिळाले नाहीत, काही काहींचे ती शक्ती महामार्ग काढलाय आता, ते त्या महामार्गात सुद्धा नुसते देऊ म्हणायचे पैसे, समृद्धी महामार्गात देऊ पैसे. ज्यांना माडासारखे घरं मिळालेत किंवा ती जागा संपादित केली त्या घरावाल्याला तुला घर देऊ म्हणून म्हणून ते मेलंय, काही काहीला पण नाही दिलं, नुसती जागा घेतली. हे सत्य आहे, हे फक्त सुरुवातीला नादा लाव नादी लावतात. मग तो नाणारसारखा प्रकल्प असू द्या किंवा काय असू द्या, मराठवाड्याला काय नादी लावलं होतं? मराठवाड्याच्या विकासासाठी वैधानिक महामंडळ वीस हजार करोड रुपये थकलेत आमचे. कुठे रे ते? अय सरकार कुठे काय तुम्ही तुम्ही काय येड्यात काढा लागलात बेटा गोरगरिबाला. वैधानिक महामंडळावर कोण आहे, कोण आहे एम डी चेअरमन कोण आहे त्याच्यावर? सगळं जे तिकडून कदरून नोकरीतून गेलेले ते ठेवलंय तिथं, म्हणजे काहीच करत नाही. तुम्ही समजून घ्या, जनता बी आणि सरकार बी फसवावं किती याचं भान पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेब आम्हाला म्हणले होते गिरीश महाजन साहेबाच्या माध्यमातून, असं केलं मग वाजाना बी मग अंगात काही राहिलं नाही म्हणून वाजाना तुमचं वाजतं खाताना फुकट ते, त्यामुळे ते म्हणे ते चुटकीचा विषय आमच्या पुढच्या महिन्यात तर केशी सगळ्या आंतरवाली सकट राज्यातल्या पुऱ्या काढून घेऊ. दहा महिने झाले, दहा, आता अकरा महिने होते एकोणतीस तारखेला उद्याच्या. हां गॅजेट आणतो, समिती गेली, समितीनं चार महिने घातले. दिवस किती पाहिजेत मला हे सांगा, किती दिवस पाहिजे तुम्हाला? अकरा महिन्यापेक्षा जास्त राज्यात नसन दिले कोणी वेळ एवढा. लावलं का गॅजेट तुम्ही? तुमजवळ आहे. सातारा संस्थांचं गॅजेट कोणाजवळ आहे? तुमजवळ आहे. बॉम्बे गव्हर्नमेंटचं कोणाजवळ आहे? तुमजवळ. का बरं कमून मराठ्यावर अन्याय आहे ना? धनगराचं खरे नाही आरक्षण.
संविधानात? का बरं द्यायचं नाही तुम्हाला? खरं बी का बोलायचं नाही? का द्यायचं नाही? हेळसांड कशामुळं? मुस्लिमांचं आरक्षण आहे ना, काय हेळसांड? रजपूत एक आरक्षणात आहे, दुसरा नाही, कशामुळं नाही द्यायचं? काहीकडे समाजात तीन जाती कशामुळे केल्या तुम्ही? तुम्हाला कोणी अधिकार दिला? तुम्हाला कोणी अधिकार दिला? का द्यायचं नाही तुम्हाला? बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग का करायचा नाही? त्यांच्या लेकरात चांगला नाही होऊन द्यायचं. हे ओबीसीतल्या मोठ्याल्या जाती त्यांना खाऊन द्यायनात ना, ऊस तोड तोड मेले ना ते बंजारा समाजात लोक. तुमचे हे डावं लक्षात आले, त्यामुळे हे तात्पुरतं काही उपयोग होणार नाही. तुम्ही देतान पंधराशे देतान, दोन हजार देतान, चार हजार देतान, तीन दिवसाच्या पुढं पुरायचे नाहीत आम्हाला. तीन दिवसाच्या पुढे एक दिवस जरी पाळी घातली ना आम्ही शेताला एक एक करला तरी आमचे दोन हजार रुपये जातात. आणि तो हे पंधराशे घेऊन लाडक्या बहिणीचे आणि भावाचे आमच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होणार आहे का? आयुष्याचं आरक्षण मिळणार आहे का? आयुष्याचं नोकऱ्या, आयुष्याचं शिक्षण, काय राव तुम्ही डोकं लाविता आणि काय नाही. आमचं म्हणणं आहे ते देऊ नये, आरक्षण द्यावा, लोकाला नोकर भारत्यात घ्यावा, हे खोटं नाटक करू नये, सत्य बोलावं, मुलीला शिक्षण मोफत करावं, मग बहिणीला भावाला बी द्यावा, मग मेहुणीला द्या, मेहुणा द्या, ते बी गरजेचं असतो. फायली उचलायला एखादी बार त्याला हे द्या, पण हे असं दुसऱ्याच्या मुंडके मोडून हे तुम्ही करता हे चांगलं नाही. मी त्या योजनेवर टीका करत नाही, त्याच्यामुळं पोराच्या ॲडमिशनला अडचण आल्या, पोराचे प्रमाणपत्र काढायला अडचण आल्या. तुम्ही जे जे डावं टाकतात ते ते तुमच्या विरुद्ध जाणार आहेत. तुम्ही तिकडं पैसे नसतो तर इकडं मुलीच्या शिक्षणाला घाला ना ते पैसे. तुम्ही हे सगळं खोटं करता, तात्पुरतं नाही लागता, लोकाला कळतंय, लोकाला चांगलं कळतंय. तुम्ही पाणी सोडित नाहीत, पाणी शेतकऱ्याला लवकर पाणी पाणी तुमचं नाही ते. आमचेच लोक कामाला होते भिताड बांधायला, आमचेच लोक होते ते आडायला, खड्डे खांदायला, गाळ काढायला आमचेच हेत. काही काहीचे आणखीन पगारच दिले नाहीत बहात्तरचे. ओय बहात्तर हे जायकवाडीतले किती जणांचा मावे जाणार आणखी व काही तर वावरत नाहीत आणि त्याच्यात पाण्यात डुबून बसले त्यांना तुम्ही. हा, त्यांचं फक्त मंदिराचं पाणी कमी झाल्यावर फक्त वरचा तुरा दिसतोय. खोटं नाही बोलत, मै मै तळतळे, तुम्हाला वाईट वाटतं. काही म्हणते ते शरद पवारचं ऐकतं, काही म्हणते ते शिंदेचं ऐकतं, काही म्हणते फडणवीस. तुम्हाला काय डोकं आहे रे? स्वतःला शहाणा समजतात. इथं माझ्या जातीचं तळतळ मांडतोय मी. ज्या लोकांचे शेतं गेले त्या जायकवाडीत त्याला आणखीन काही नाही, ज्याला वावर मिळाला त्याला वावरात येऊन द्यायना. आणि इकडच्या शेतकऱ्यांचे काही काही धरणग्रस्तांनी बळच बळी केलेत, काही काही आणखीन पैसेच नाहीत त्याचे. किती उदाहरणं येतं यांचं. जनतेला सांगतो यांचं काही खरं नाही यार. मी धनगर बांधवाला विशेष करून सांगतो, सगळ्या जाती धर्माला सांगतो, यांचं काही खरं नाही यार. तुम्ही नका नादी लागू यांच्या. माणूस बोलतो का वा? त्यो मला बोलल्यावर किंवा मी त्याला बोलल्यावर, आम्ही तुम्हाला बोलतच नाही तरी तुम्ही ते छगन भुजबळचं ऐकून आम्हाला बोलता. हे धनगर बांधवाला सुद्धा पटत नाही, धनगर बांधवाच्या नेत्याचं. हा, आम्ही त्यांना बोलल्यावर मग धनगर बांधवाला म्हणता येईल की त्यो आमच्या माणसाला बोलला म्हणून आम्ही बोलायला लागलो. ते धनगर बांधवमध्ये ते बिचारे जरांगे पाटील काही बोलतच नाही आपल्याला, कमून बोलत हे बोलत त्याला माघारी.
हे का मग उगाच इकत भांडण घेते, त्यांनाही कळतंय सर्वसामान्यांना सुद्धा. त्यामुळं हे काही केलं तरी हे मात्र गोरगरिबाला मिळून देणार नाही. यांनी आदिवासीत बी असंच केलंय. काल आदिवासीचे माझ्याकडे बरेचसे लोक पण आले होते, त्यांनी तिथं असंच केलंय. काही आदिवासींना आरक्षण आहे, काहीला नाही. आमच्या कन्नड जवळच्या आदिवासींना आरक्षण नाही. हां, काय हे हे प्रकार
अंतरवालीतले त्यांना पण.
हे हे प्रकार घडतेत, हे सर्रास सत्य, हे नादी लावते जनता शाने व्हा. हजार पंधराशेवर आपल्या लेकराचं आयुष्य कडेला जाणार नाहीये. आपल्याला आरक्षण मिळणं, नोकऱ्या मिळणं गरजेचं आहे. आता पुढचा विषय राहिला, माझं क्लिअर करतो कारण हे लय गरजेचं होतं. याच्यानंतर आता बोलणं होतंय नाही होतंय मीडियात म्हणून तुमचा जास्तीचा वेळ घेतलाय. तुम्हाला पुन्हा सांगतो, ही आरक्षणाचा बाकीच्या विषयाचा मुद्दा क्लिअर झाला. मराठा समाजाने इकडे येऊ नये हेही सांगितलं. विशेष सांगायचं राहिलं, राज्याला आपण प्रोग्राम आंदोलनाचा दिलेला नाही. कोणीही आंदोलन करू नका, मराठ्यांची काय शक्ती दिसलेली दाखवायची गरज नाही. कुठंच राज्यात आंदोलन करू नका आणि कोणी इकडं पण येऊ नका, आपण आपल्या कामात राहा. आता विषय राहिलाय, मी सतरा म्हणजे सतरा दिवस आहेत माझ्या आजपासून हातात, म्हणजे वीस तारखेला आज उपोषण सुरू झाले, सात तारखेपासून दौरा सुरू होतोय. मी जगलो तर दौऱ्यावर जाणार, नाही जगलो तर पुढचे दौरे रद्द होतील. मला आता किती दिवस सहन होईल मला माहीत नाही, मला माहीत नाही मला किती दिवस सहन होईल. पहिल्यांदा आठ आठ पाच पाच सात सात आठ आठ दिवस मला सहन होतो, आता किती दिवस होईल माहीत नाही, कारण मला आत्ताच कमरावर हात ठेवून चालायला लागतंय. त्याच्यामुळं तयारी मात्र ज्या ज्या तालुक्याला दिलेली त्यांनी ताकदीनं करा, ताकदीनं करा. जरी उपोषण समजा राहिलं तसंच सुरू, तर मी ॲम्ब्युलन्समध्ये उपोषण करीत तुमच्या सात तारीख ते तेरा तारखेचे कार्यक्रम करणार आहे. त्याच्यामुळं काय होईल उपोषणात ही संभ्रम मात्र ठेवू नका. म्हणजे सात ते तेरापर्यंत ज्यांना ज्यांना तारखे दिल्यात पश्चिम महाराष्ट्रात त्यांनी संभ्रम ठेवू नका. त्यांना वाटून उपोषण सुरू आहे मग येतील का नाही, मी येणार, मी जगलो तर आहे तसा येणार ॲम्ब्युलन्समध्ये, ॲम्ब्युलन्समध्ये तुमच्या तिकडे येणार मी, उपोषण सुरू तसंच. त्यामुळं त्यामुळं काळजी का काळजी करू नका. त्याच्यामुळं समाजानं एक गोष्ट लक्षात ठेवा की कार्यक्रमाची तयारी करा. आणि मराठ्यांना माझं मात्र विनंती आहे, एकत्र काय यायचं हे लक्षात असू द्या. यांनी नोंदी रद्द करा म्हणलेत आणि मला एकट्याला उघडं पाडायचा प्रयत्न सरकारनं आणि या ओबीसीच्या छगन भुजबळ या काही नेत्यांना पाडायचं ठरवलंय. आणि यांनी सांगितलं नोंदी रद्द करा, म्हणजे आमच्या नोंदी रद्द करा म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचं वाटोळं करा, विदर्भाचं वाटोळं करा आणि खानदेशाचं वाटोळं करा.
सगळ्याच वाटोळं करा आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांचं वाटोळं करा आणि तुमचे मात्र सुधरून द्या. त्याच्यासाठी सगळे मराठे एकजूट दाखवा. एक दिवस आपल्या जातीसाठी आणि मुलासाठी द्या. सगळ्यांनी एका जागेवर जिथं ठिकाण ठरलंय त्या वेळेत आणि त्या तारखेत सगळे कामधंदे बंद. नोकरदार वर्गाचे, शेतकऱ्यांचे, व्यावसायिक मराठ्यांचे, सगळ्यांनी एक दिवस आपले सहकुटुंब, शहरातल्या मराठ्यांनी, ग्रामीण भागातल्या मराठ्यांनी एका जागेवर ताकदीने यायचे. मी येणार आहे, काही झालं तरी मी सात ऑगस्टपासून तेरा ऑगस्टपर्यंत दौऱ्यावरती येणार आहे, हे फायनल. त्यामुळं प्रचंड ताकदीनं तयारीला लागा. घराघरातल्या मराठ्यांनी एकमेकाला फोन करून सावध करा, तिकडे यायचं, जे मिळेल त्या वाहनानं यायचं. आता विषय माझ्याकडे तेरा तारखेपर्यंत मी दौऱ्यावर आहे. तेरा ते तीस या वेळेत राज्यातल्या आपल्या बांधवांची आंतरवालीतच भेट होणार आहे. म्हणजे तेरा ते सात दिवस म्हणजे वीस ऑगस्टपर्यंत मी भेटी घेणार आहे. भेटी म्हणजे काय, आपल्याला तयारी करायची मतदारसंघ आहे राज्यातल्या. आजच सांगतो आणि तयारी करा लगेच.